जामनेरमध्ये आज एका सुरक्षा रक्षकाने डोक्यात गोळी मारून आत्महत्या केली आहे. नेमकी काय घटना आहे, काय सांगाल?
हां, काय सांगायचं, आम्ही पाहुणे त्यांच्यावाले, पण रात्रीला ही घटना त्यांनी स्वतःहून गोळी मारून घेतली असं आम्हाला कळवलं.
हं.
पण जामनेरहून जामनेरहून आम्ही त्या घाटीतून जळगावच्या घाटीला आणलं. आता जळगावच्या घाटीवाले म्हणते जाऊन ते धुळ्याच्या घाटीला, आणि धुळ्याच्या घाटीवाल्यांना सांगितलं जाऊन ते औरंगाबादच्या घाटीला. मग हे फिरते फिरत ठेवावं लागेल का काय म्हणा हे?
अच्छा.
हां,
आणि काही कारण स्पष्ट झालंय का त्यांचं?
कारण स्पष्ट काही झालेलं नाही याला याच्यामध्ये. कारण तो आलेला होता इकडं आणि आल्यानंतर की या जळगावला बी असताना तिथे तिथे ठिकाणी प्रेत फि फिरवायचं आहे आम्ही घेऊन संध्याकाळी.
किती वाजता झाली ही घटना?
रात्री झाली घटना बा समजा बारा साडेबारा टायमाला स्वतःच्या घरी झाली जामनेरला,
कुठे कुठे झाली कुठे झाली कोणतं कोणतं गाव? आणि हे स- सेवेत कुठे होते?
हे मुंबईला.
कोणाकडे?
आता हे बॉडीगार्ड होते समजा ते भुजबळ साहेबाकडं, सचिन तेंडुलकरच्या अंग, उद्धव ठाकरेच्या अंग, धोनीच्या अंग, असे फिरते राहायचे. आता समजा नेमके ते एका जणाकडे नाही येतो ना. पण मग आता ही अशी जी परिस्थिती जळगाव जिल्ह्याची आहे, जळगाव जिल्ह्याला तीन मंत्री असून त्यांनी डॉक्टर नाही इथं, मग पेशंटवाल्यांना करायचं काय?
आणि धुळ्याला जावं लागतं ना.
हां, आता तुम्ही सांगा, हे रात्रीची झालेली प्रकार आहे. आम्ही जामनेरहून जळगावला आणलं. जळगावचे डॉ डॉक्टर काय म्हणतात इथं घाटीवाले की बा इथं डॉक्टर उपलब्ध नाही, तुम्ही जाऊन द्या धुळ्याला. आता धुळेवाल्यांना सांगा जाऊन द्या औरंगाबादला. म्हणजे तीन दिवस परत फिरायचं काय? ही जळ ही जळगावची स्थिती कशी?
आप आपलं काय नाव आहे आणि त्यांचं ना आपलं
मी त्यांचा पाहुणा आहे. मी औरंग खुलताबाद तालुका, औरंगाबाद, संभ छत्रपती संभाजीनगर इथला मी पाहुणा आहे त्यांच्यावाला. आणि मी त्यांच्या अंत्यसंस्कारसाठी इथं मी आलेलो होतो, पण ते प्रेताचीच छळ होऊ लागलेली आहे. तर आम्ही पाहुणे रावणांना करायचं काय?
नाव सांगा आपलं.
माझं नाव आहे अशोक बळवंतराव महालकर.
ठीक.
बोला.
त्यातल्या त्यात जामनेरहून आम्ही जळगावला आणलेलं आहे आणि जळगावला सुद्धा त्यांचं पी एम झालेलं नाही आहे. ते असे सांगतात की बा इथं डॉक्टर उपलब्ध नाही आहे, ही केसेस सरकारी आहे, त्याच्यामुळं हे आमच्याकडं होऊ शकत नाही, आम्ही इथून आता जळगावला पाठवितो. आम्ही फोनद्वारे कळवलं की जळ जळगावला आपलं धुळ्याला डॉक्टर आहे, तुम्ही आता हे पेशंट असंच घेऊन जळ धुळ्याला घेऊन जाणे. मग धुळ्याचे लोक काय सांगतील त्याच्यावर केव्हा पी एम होतं केव्हा नाही हे आम्हाला कारण नाही. आणि आमचे सगळे नातलग त्यांच्या घरी येऊन थांबलेले आहेत, उन्हातान्हात तिथं बसलेले, सकाळपासून लोक आलेले, काही लोक रातची चेकला आले, कोणी दोनला आले आणि दिवसभर त्यांचे आम्ही तिथं जामनेरला बसलेले आमचे सगळे पाहुणे रावळे.
उन्हातान्हात बसेल ना.
तर मग या ह्या प्रेताची किती विल्हेवाट लावत आहे शासन, याला जिम्मेदार कोण आहे? जर जळगाव ठिकाणी जर डॉक्टर नाही आहे तर मग आता हे जळगावहून आता धुळ्याला पाठवू लागले आम्हाला. आता किती वाजले बघा बरं, आता जवळपास साडेबारा झाले. आम्ही धुळ्याला जायचं कधी, धुळ्याहून यायचं कधी, आणि हे प्रेत आमचे संस्कार व्हायचे कधी आणि आमच्या पाहुणे रावळ्यांना घरी जायचं कधी?
आणि ते त्याची परिस्थिती सुद्धा बिकटची आहे ना.
असे जळगावची परिस्थिती नाजूक आहे.
ठीक आहे.
बरे आज तिथं पाणी नाही प्यायला.
मिसेसला का त्यांच्या आईला त्यांच्या भावाला जर काही झालं त्याला जिम्मेदार कोण राहील? शासन राहील याला जिम्मेदार.
ठीक आहे.
मला जामनेर शहरामध्ये एका एस आर पी एफच्या जवाने जवानाने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केलेली आहे. नेमकी काय घटना आहे सर?
पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गोविंद कापडे, वय चाळीस वर्ष, ह्याचा एस आर पी एफ गट आठमध्ये गट आठचं युनिटचा कर्मचारी आहे. तो सध्या डेप्युटेशनवर एस पी यू मुंबई युनिटला आहे. त्यांचं मूळ गाव जामनेर जळगाव आहे. काल रात्री अंदाजे दीड वाजता त्यांनी स्वतःचं प पिस्टलमधून एका गोली फायर करून त्यांनी सुसाईड करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं पिस्टल आणि उरलेलं नऊ राऊंड मॅगझिनमध्ये सापडलं आहे, ते जप्त करण्यात आलेलं आहे. आणि कोणत्या कारणास्तव त्यांनी सुसाईड केला त्या गोष्टी इन्व्हेस्टिगेट करत आहेत. बॉडी पोस्टमॉर्टम करणं आणि आणखी गोष्टी आणखी पुढच्या गोष्टी चालू आहे.
सर, ते सचिन तेंडुलकरकडे कार्यरत असल्याची माहिती आहे. सध्या एस पी युनिट अंतर्गत ते सचिन तेंडुलकरचे बॉडीगार्ड असल्याची माहिती आहे. नेमकं काय आहे?
अशा माहिती भेटते की एस पी यू मुंबई युनिटमधून त्यांना सचिन तेंडुलकरचं प्रोटेक्शनसाठी तैनात केलेलं आहे, अशा माहिती भेटते आहे त्यांच्या फॅमिलीकडनं.
या संदर्भात काही नोंद झाली आहे सर? काही गुन्ह्याची नोंद झाली आहे सर काही?
ए डी ॲक्सिडेंटल डेथ नोंद करण्यात आलेलं आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.